मित्र हो, मराठीत एक म्हण आहे, दैव देतं आणि कर्म नेतं. ही म्हण जर कोणाला नीट लागू पडायची असेल किंवा जर ती तुम्हाला कोणाला लागू पडते असं जर या सद्यस्थितीत पाहायचं असेल तर त्याचं उत्तर आहे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ. होय होय, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ जे पहिल्यांदा खासदार झाल्यानंतर थेट केंद्रात मंत्री झाले आणि ते मंत्री व्हावं म्हणून एरवी चारित्र्यवान वाटणाऱ्या किंवा एरवी कुशाग्र बुद्धीच्या समजल्या जाणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी अगदी पुणे मुंबईपासून थेट दिल्लीपर्यंत मुरलीधर मोहोळ यांना मंत्री करण्यासाठी आपलं सगळं वजन डावावर लावलं. त्याच मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यात जे घोळ घातला आणि पुण्यात जे प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाऱ्यांना त्याचप्रमाणे कलंकित बिल्डरांना जवळ घेऊन जे काही केलं त्यानुसार आता त्यांच्या समोर जे वाढून ठेवलेलं आहे त्याचं वर्णन दैव देतं आणि कर्म नेतं असंच आहे. मुरलीधर मोहोळ यांनी आशीर्वाद दिल्यामुळे ज्या विशाल गोखले या बिल्डरने प्रचंड उलट सुलट उद्योग करत जी जैन बोर्डिंगची जागा गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला होता त्या जागेचा व्यवहार धर्मादाय आयुक्तांनी आज रद्द केलेला आहे. आणि हा आयोगाने, धर्मादाय आयोगाने हा जो किंवा धर्मादाय आयुक्तांनी हा जो आजचा व्यवहार रद्द करण्याचा निर्णय दिलाय त्याचे नेमके काय काय परिणाम होणार आहेत, मुरलीधर मोहोळ यांच्या राजकीय कारकिर्दीला या सगळ्यामुळे किती मोठा फटका बसलाय आणि आता नेमक्या कोणाकोणाच्या पोटात नेमका गोळा येऊ शकणार आहे, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, मुरलीधर मोहोळ यांच्याबद्दल विधानसभांच्या निवडणुका झाल्यानंतर मी काहीसे सकारात्मक आणि चांगले व्हिडिओ केलेले होते. अर्थात मुरलीधर मोहोळ हे काही अशा पद्धतीचे गृहस्थ नाही आहेत की जे माझ्या सतत संपर्कात आहेत, संबंधात आहेत आणि मी त्यांच्यासाठी काही करतोय, किंवा मुरलीधर मोहोळ असेही नाही आहेत की ज्यांच्यासाठी कोणीतरी भलतेच लोक काम करत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा चारित्र्यवान नेता जेव्हा एखाद्या तरुण नेत्याला पुढे येण्यासाठी हात देतो त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांचा जो उद्देश होता कदाचित माझाही तोच उद्देश होता आणि माझीही तीच संकल्पना होती. पण मुरलीधर मोहोळ यांनी जे काही केलेलं आहे गेल्या काही काळात ते अत्यंत शर्मेनं मान खाली घालायला लावणारं आहे, असं आता समोर आलेलं आहे. आता हे काय आहे, तर पुण्यामध्ये गेल्या काही काळामध्ये जमिनींना सोन्याचा नाही प्लॅटिनमचा भाव आलेला आहे. म्हणजे सोन्यापेक्षा सुद्धा जो धातू मौल्यवान आहे त्या धातूचा भाव आलेला आहे. आणि मग अशा सोन्यापेक्षा मौल्यवान असलेल्या जमिनी आपल्या जवळच्या बिल्डरांना देण्याचा चंग बांधणारे जे काही नेते आहेत त्यामध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव येतं. आता मुरलीधर मोहोळ यांचा राजकीय उदय जो झाला तो एका पोटनिवडणुकीतल्या विजयातून झाला. पुणे महानगरपालिकेतल्या केळेवाडी मतदारसंघामध्ये पतंगराव कदमांचे एक भाऊ सुब्बराव कदम हे निवडून यायचे आणि ते पारंपरिक मतांवर निवडून यायचे. त्यांचा स्वतःचा एक तिथे मतदार वर्ग होता. त्या सुब्बराव कदमांचं निधन झाल्यानंतर तिथे निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये सुब्बराव कदम यांच्या पत्नीला तिकीट देण्यात आलं. त्यांच्या पत्नीचा त्या संपूर्ण सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा पराभव करून मुरलीधर मोहोळ हे निवडून आले. पुणे महानगरपालिकेत ते स्थायी समितीचे अध्यक्ष, महापौर अशा वेगवेगळ्या पदांवर राहिले. ते सुखवस्तू कुटुंबातले आहेत, सुशिक्षित आहेत, संस्कृत अगदी संस्कारी कुटुंबातले आहेत. पण गेल्या काही काळामध्ये विशेषतः खासदार झाल्यानंतर ज्या झपाट्यानं मुरलीधर मोहोळ हे राजकीय दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या बिघडलेत याची आता पुणेकरांना चिंता वाटायला लागली. आणि त्याच बिघडलेपणातून जो व्यवहार झाला त्या व्यवहाराचं नाव आहे हिराचंद नेमचंद दिगंबर जैन ट्रस्ट चा जो व्यवहार आहे, 3.25 एकरचा भूखंड या ठिकाणी मुरलीधर मोहोळ पोचले होते लोकसभेच्या दरम्यान महावीर जयंतीला 21 एप्रिल 2024ला. आणि जसं काही बदमाश नेत्यांबद्दल बोललं जातं तेच परिमाण स्वतःला लावून घेतलं मुरलीधर मोहोळांनी की तो आला, त्यानं पाहिलं, तो प्रेमात पडला आणि आमच्या संस्थेचं किंवा आमच्या वस्तूचं वाटोळं झालं. अशीच पद्धत ही मुरलीधर मोहोळ यांच्या या बाबतीत लागू पडते. ते महावीर जयंतीच्या दिवशी जो तिथे उत्सव होता किंवा जो तिथे कार्यक्रम होता त्यासाठी गेले, त्यांनी ते पाहिलं आणि अगदी पुण्याच्या मध्यवर्ती भागी असलेल्या या 3.25 एकरच्या भूखंडांमुळे मुरलीधर मोहोळ यांचे डोळे फिरले. आता मुरलीधर मोहोळ हे स्वतःही बांधकाम व्यावसायिक आहेत, त्यामुळे जमीन, जागा, बांधकाम, चटई क्षेत्र या सगळ्या गोष्टी मोहोळांना काही नव्या नाही आहेत. पण त्याच कोणत्या गोष्टी आपल्या हाती घ्यायच्या, स्वीकारायच्या याचं एक सूत्र असतं, मोहोळ ते विसरले. आता या जमिनीचं जो काय व्यवहार आहे तो आता रद्द करण्यात आलेला आहे. 230 कोटी रुपये या ट्रस्टसाठी देण्यात आले होते विशाल गोखले यांच्याकडून. विशाल गोखले आणि प्रवीण बडेकर यांच्या कंपनीने हा सगळा व्यवहार केला. आता याच्यातली पुढची गोष्ट अशी आहे की मुळात या जमिनीचं जे मूल्यांकन ठरवलं होतं महाडिक नावाच्या एका कंपनीने, तेच मुळी दोषासहित ठरवलेलं मूल्यांकन आहे असं इथल्या बांधकाम क्षेत्रातल्या काही मंडळींचं म्हणणं आहे. म्हणजे काय, तर हे जे व्हॅल्युअर करणारी जी कंपनी असते, एखाद्या भूखंडाची किंवा एखाद्या वस्तूची किंमत ठरवणारी जी कंपनी असते किंवा ज्या व्यक्ती असतात, त्याच मुळी याची किंमत कमी करून देतात, त्यासाठी ते पैसे घेतात. आणि मग अशा पद्धतीत या भूखंडाची किंमत ही 227 कोटी रुपये ठरवली आणि मग त्याचा व्यवहार 230 कोटी रुपयाला झाला. आता हा व्यवहार रद्द करण्याचे आदेश धर्मादाय आयुक्तांनी दिलेले आहेत, कारण या संपूर्ण व्यवहारामध्ये जैन समाज नाराज असल्याचं जेव्हा लक्षात आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी याच्यामध्ये अत्यंत जमदग्नीचा अवतार धारण केला. त्यांनी मुरलीधर मोहोळांची परेड केली. मुरलीधर मोहोळांची परेड अमित शहा यांनी सुद्धा स्वतंत्रपणे केल्याची माझी माहिती आहे. आणि या सगळ्या मागे भाजपचा पुण्यातला किंवा पश्चिम महाराष्ट्रातला एक मोठा नेता, जो एरवी खूप साळसूद चेहऱ्याने महाराष्ट्राच्या राजकारणात वावरत असतो, असा नेता या सगळ्या गोष्टीसाठी कारणीभूत असल्याची माझी माहिती आहे. तो नेता कोण आहे आपण मला जरूर कळवा मित्र हो. आणि त्या नेत्याने जरी काही केलेलं असलं तरी प्रत्यक्षात मुरलीधर मोहोळ चुकलेत हे त्यातलं वास्तव आहे. आता हे सगळं होताना याच्यामध्ये कोण कोण दोषी आहेत हे आता आपल्या समोर येतंय. हा जो व्यवहार आहे, एकटे विशाल गोखले आहेत का तर नाही, एकटे प्रवीण बडेकर आहेत का तर नाही. कोथरूड परिसरातल्या जवळपास 72 पुनर्विकासाची कामं ही या गोखलेंना देण्यात आलेली आहेत. मला सांगा हो, या गोखलेंनाच काय असं सोनं लागलंय की फक्त एकटे गोखलेच चांगलं काम करतायत किंवा दर्जेदार काम करतायत, त्यांच्यासाठीच का दमबाजी केली जाते? तर कुठेतरी पाणी मुरतंय. ते पाणी कुठल्या अण्णांचं आणि कुठल्या शेटजींचं मुरतंय हे आता भाजपच्या नेतृत्वानं बघण्याची गरज आहे. अन्यथा पुण्यामध्ये भाजपचे पूर्ण 12 वाजू शकतात आणि ते 12 किती भयंकर पद्धतीत वाजतील हे आपल्याला येणाऱ्या काळात कळणार आहे. तर आता या मुरलीधर मोहोळांच्या कृपा आशीर्वादाने काम करणाऱ्या विशाल गोखले यांना कोथरूड परिसरातल्या किंवा आयडियल कॉलनी आणि हा जो सगळा म्हणजे जो परिसर तुम्हाला कुठल्याही क्षणी शेकडो कोटी रुपये कमवून देऊ शकतो अशा परिसरातल्या 72 साईट्स या लोकांना मिळालेल्या आहेत. खरं खोटं त्यांनी सांगावं की आम्हाला 72 नाही, आम्हाला 62 मिळाले आहेत, आम्हाला 62 नाही तर आम्हाला 82 मिळालेले आहेत. इतकी आपली माहिती याबाबतची चोख आहे असं माझं मत आहे. ती जर आणखी तुमच्याकडे काही असेल, तुम्ही आपले प्रामाणिक प्रेक्षक आहात, मला जरूर कळवा. आता याच्यामध्ये ज्या दोन बँकांचा सहभाग आहे त्यातली एक बँक आहे बुलढाणा बँक.
दुसरी बँक आहे कर्नाटकातली एक बँक. या दोन्ही बँकांमधल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा याच्यामध्ये आपले हात ओले करून नाही, अक्षरशः स्वतःला ओलं चिंब करून घेतलेले. आता याच्यातला पुढचा टप्पा, मग जर याचा नोंदणी व्यवहार झालेला आहे तर या जैन ट्रस्टचा जो हा व्यवहार झालेला आहे त्या रजिस्टर विभागातले किंवा त्या खात्यातले नोंदणी विभागातले जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई होणार की नाही? आता या ट्रस्टमध्ये जे एक आचार्य गुप्तीनंद महाराज आहेत त्यांनी हे सगळं सुरू केलं आणि त्यांनी या काही दोषी आणि दागी ट्रस्टींच्या विरोधात कंबर कसली. त्यानंतर सगळ्यांना जाग आली. रवींद्र धंगेकरांनी जे काही, आता रवींद्र धंगेकर कुठे पोहोचले हा सगळा व्यवहार रद्द झाल्यानंतर? पोलीस ठाण्यामध्ये. आणि पोलीस ठाण्यामध्ये रवींद्र धंगेकर, आता बघा रवींद्र धंगेकर यांचं व्यक्तिमत्व हे आपण पुणेकर किंवा मुंबईकर किंवा जे राज्यातली जनता ओळखते. आता हेही आपण मान्य करू की ते 12 घाटांवर जाऊन आलेत राजकीयदृष्ट्या, पण म्हणून मोहोळांवरचे आरोप काही दूर होत नाहीत, म्हणून विशाल गोखलेंनी केलेली बदमाशी ही काही झाकली जात नाही, जैन ट्रस्टींनी केलेला व्यवहार हा काही अगदी दुधासारखा दुग्धाभिषेक करून स्वच्छ होत नाही. तर रवींद्र धंगेकरांनी राजकीयदृष्ट्या काय केलं हे जरी एका बाजूला असलं तरी पुणेकरांनी विश्वास टाकला होता तो मुरलीधर मोहोळांवर, देवेंद्र फडणवीसांच्या सहकाऱ्यांवर, पण तिथे सगळी गडबड झालेली आहे. आणि आता या बँकेतले अधिकारी, रजिस्ट्रेशन करणारे काही जे लोक आहेत ते, सगळ्यात महत्त्वाचं पुणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि हे प्रस्ताव मान्य करणारा जो बांधकाम विभाग आहे किंवा जो इमारत विभाग आहे, ज्याला बिल्डिंग प्रपोजल विभाग असं म्हटलं जातं, या सगळ्या लोकांवर आता कारवाई होणार का नाही, आणि झाली तर ती फौजदारी कारवाई होणार का नाही? का पुण्यातले पोलीस हे फडणवीसांचे पोलीस आहेत, त्यामुळे आपल्या लोकांना सुखन्वय मोकळं सोडण्याचा प्रयत्न या सगळ्या प्रकरणात होणार आहे का? तर ते सुद्धा तपासून बघितलेलं पाहिजे. आता हे दोन्ही जे नेते आहेत एकमेकासमोर उभे टाकलेत, धंगेकर सुद्धा पोटनिवडणुकीमधून हिरो झाले आणि आपल्या कारकिर्दीची सुरुवात करणारे मुरलीधर मोहोळ सुद्धा पोटनिवडणुकीमधूनच पुढे आले. या दोन्ही नेत्यांनी निवडून आल्यानंतर किंवा काम सुरू केल्यानंतर आपापल्या जागी आपापलं काम करायला सुरुवात केली. पण मुरलीधर मोहोळ यांनी स्वतःच्या कारकिर्दीचं या विशाल गोखलेंच्या नादाला लागून जे काही मातेरं केलेलं आहे त्यामुळे एरवी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे गोडवे गात आपली राजकीय वाटचाल करणाऱ्या मुरलीधर मोहोळांमुळे स्वतः RSSला सुद्धा मान खाली घालावी लागते. पुण्यात एक खूप मोठा असा मतदार आहे की जो कोणीही उभं राहिलं, अगदी शेंदूर लावलेला दगड उभा असला आणि तो जर RSSचा असला तर त्याला मतदान करणारा एक मोठा वर्ग हा पुण्यामध्ये आहे. त्या वर्गाने सुद्धा आता मोहोळांच्या या सगळ्या कारनाम्यांमुळे मान खाली घातलेली आहे. मला सांगा, हे सगळे लोक ज्या वेळेला दोषी ठरतील तर ते लोक ज्यांचा आशीर्वाद घेऊन हे सगळं करण्याचं धाडस करत होते, त्या मुरलीधर मोहोळांवर काहीच दोष येणार नाही का? पक्ष त्यांना काहीच विचारणार नाही का की विमानतळावर अमित शहांनी त्यांची केलेली थोडीशी कान उघडणी आणि त्याआधी फोनवरून केलेले त्यांचे कान उपटण्याचे उद्योग हे इथपर्यंतच मर्यादित राहणार आहेत का? मुरलीधर मोहोळांना एकनाथ खडसे आणि मनोहर जोशी यांच्याप्रमाणे किंमत चुकवावी लागेल का? या जैन समाजाचा जो रोष होता ते देशभर आंदोलन करणार होते, पण आता हा व्यवहार रद्द झाल्यानंतर बघा, व्यवहार रद्द कधी झाला? कारण आता गोखलेंनी पैसे दिलेले आहेत, ते पैसे गोखलेंचे पैसे त्यांना परत मिळणार आहेत का? तर तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ते पैसे परत द्यायला हवेत असाही आदेश देण्यात आलेला आहे आणि मग त्या आदेशानुसार ते पैसे आल्यानंतर हा व्यवहार रद्द होईल. पण हा व्यवहार रद्द झाल्यानंतर इथे जे काही या ट्रस्टचं नाव आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या होताना या ट्रस्टचे जे दोषी आहेत, जे ट्रस्टी, त्यांच्यावर फौजदारी कारवाई होण्याची गरज आहे. आचार्य गुप्तीनंद महाराजांनी हे जे काही सुरू केलं त्यानुसार या ट्रस्टच्या जरी ते जैन असले तरी त्या जैन ट्रस्टींनाही सोडून उपयोगाचं नाही, बँकेच्या अधिकाऱ्यांना सोडून उपयोगाचं नाही, महापालिकेच्या अधिकाऱ्यांनाही सोडता कामा नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या व्हॅल्युएशन करणाऱ्या किंवा किंमत ठरवणाऱ्या महाडिक या कंपनीने याचं व्हॅल्युएशन केलं त्या कंपनीला सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याची गरज आहे. पण हे सगळं करत असताना आज रवींद्र धंगेकर जे माजी आमदार आहेत ते पोहोचले पोलिसांकडे. पोलीस इतकं धाडस करणार आहेत का की पोलिसांनी हे जर धाडस केलं नाही तर देवेंद्र फडणवीस यांची असलेली जी प्रतिमा आहे ती काहीशी मलिन होऊ शकते का पुण्यामध्ये? आणि भाजपच्या या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी ज्या नेत्याने छुपे पद्धतीने प्रयत्न केलेले आहेत त्या नेत्याने आपलं काम राजकीय दृष्ट्या करून टाकलेलं आहे. आता सगळे लोक काय म्हणतात की हा मामला मोहोळ विरुद्ध धंगेकर असा होता. मित्र हो, असं नाही. याच्यामध्ये एक भाजपचा नेता जो पश्चिम महाराष्ट्रातला आहे, ज्याचा अगदी पुणे, मुंबई ते दिल्लीपर्यंतची उठबस आहे आणि जो एरवी सगळ्यांचा लाडका आहे, अशा नेत्याने सुद्धा यात भूमिका बजावलेली आहे आणि त्यामुळेच हा व्यवहार जो जैन ट्रस्टचा व्यवहार आहे तो आता रद्द झालेला आहे. म्हणजे 21 एप्रिल 2024 ला जी वास्तू किंवा जो भूखंड मुरली मोहोळ यांच्या नजरेत भरला तोच त्यांच्या राजकीय वाईटाचा कारणबिंदू ठरला असं आपण म्हणू शकतो. पुण्यातल्या जैन ट्रस्टचा किंवा जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द झालेला आहे, पण हा व्यवहार नुसता रद्द होऊन चालणार नाही, तर हा व्यवहार घडवून आणणाऱ्या सगळ्याच दोषींवर फौजदारी कारवाई करण्याची गरज आहे. आणि पुण्यामध्ये जो विशाल गोखले यांचा अश्वमेघ ज्या विशाल पद्धतीने सुसाट सुटलेला आहे, फडणवीसांची यंत्रणा आणि सरकार त्याला कुठेतरी पायबंद घालणार आहे का नाही हे पण बघणं तितकंच गरजेचं आहे. नाहीतर दिवसागणिक फडणवीसांचा भाजप पुण्यामध्ये फक्त बदनामच नाही तर बर्बाद व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं आपण मला आवर्जून कळवा. आपली मतं बघा, विशाल गोखले यांनी व्यावसायिक म्हणून केलेली चूक ही व्यावसायिक म्हणून आहे किंवा भ्रष्टाचारी व्यावसायिक म्हणून असेल तर आपली मतं ही संसदीय आणि सभ्य भाषेत अगदी पुणेकर शैलीमध्ये यावीत अशी माझी अपेक्षा आहे. कारण तुमची आलेली मतं हीच माझा पुढचा व्हिडिओ आणि त्याची दिशा ठरवणार आहेत. तोपर्यंत मुरलीधर मोहोळांचा जो काही बाजार उठलेला आहे तो झेलवण्यासाठी आणि झेपवण्यासाठी मोहोळ आणि त्यांचे पक्षाचे आका हे समर्थ आहेत का नाही यावर सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. मित्रांनो, असेच काही महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात घडणाऱ्या घटना आणि घडामोडींवरचे अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आपली निराशा होणार नाही आणि आम्ही कुणालाही घाबरत नाही. ही मस्ती नाहीये तर हा प्रामाणिकपणा आहे तुमच्या प्रती असलेला किंवा तुमच्या माहितीप्रती असलेला. इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.